जेवण झालं, माझे जे मेडिसिन होते व्हिटॅमिन डी थ्रीची ते पण घेतलं आणि जेवण पण क्वांटिटीमध्ये असं एक चपाती, दही, एक थोडीशी थोडी भाजी आणि आता ही मसूर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा व्हिडिओ ना थोडासा वेगळा आहे आणि मला असं वाटतं मी ज्या गोष्टी फॉलो करते जेणे जे म्हणजे जेणेकरून ना तुम्हाला सुद्धा फायदा व्हावा किंवा माझ्या ज्या गोष्टी मी आता शेअर शेअर करणार आहे ना त्या मी खूप अगोदरपासून करते आणि लाईफमध्ये खरंच खूप चेंजेस आलेले आहे, पॉझिटिव्हिटी खूप आलेली आहे, स्वतःच्या फिटनेसच्या बाबतीत खूप काही गोष्टी अजून केलेल्या आहेत. त्यानंतर मग हेल्दी रुटीन, परत मेडिकेशन, परत केसांच्या काळजी घेण्यापासून तर मेडिकेशन, परत ॲक्टिव्हिटी, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. म्हटलं आज आहे ना ज्या जेन्युनली मी त्या गोष्टी शेअर करते ना, कारण की नॉर्मली काय होतं सकाळी मी रुटीन दाखवते पण healthy routine, healthy activity, protein असायला पाहिजे जेवणामध्ये, खूप काही गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडणार. सगळ्यात अगोदर मला जेव्हा हेअर वॉश करायचे असतात ना तर त्या अगोदर मी हेअर ऑइल यूज करते. नॉर्मल आपलं कोकोनट कोकोनट ऑइल असतं ना ते थोडंसं गरम करून ते लावते. कधी कधी दह्याचा मेथीचा जो मास्क असतो तो लावते. कधी कधी हे मी हे रोजमेरी ऑइल आहे ते कधी कधी यूज करते. तर म्हटलं चला सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात करू आणि मला आता हेअर वॉश करायचे आहे. तर मग आता हे मी ऑइल लावते, असं भाग करून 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 मी ना मसाज करत असते, कारण की लग्नाच्या अगोदर आपले केस एकदम वेगळे असतात, छान हेल्दी असतात. पण लग्न झाल्यानंतर जेव्हा आपली डिलिव्हरी वगैरे होते तेव्हा ना आपले केस आहे ना खरंच खूप खराब होऊन जातात, हेअरफॉल होतो खूप, त्यानंतर मग डॅमेज हेअर होतात, त्यामुळे जर थायरॉइड असेल किंवा मग काही स्ट्रेस असेल तर मग हेअरफॉल पण खूप होतो. तर मग त्या गोष्टींची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपलं प्रोटीन घेणं खूप गरजेचं आहे, हेअर केअर रुटीन करणं खूप गरजेचं आहे. तर आज मी या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता केसांमध्ये मी असं असे भाग करून हे मी ऑइल लावणार आहे आणि मसाज करते. आणि मी वेगवेगळं यूज करते, असं पर्टिक्युलर असं एकच यूज केलं नाही, असं मास्क पण यूज करते दह्याचा. पण आता थंडी आहे म्हणून मी केसांना दही लावत नाही, नाही तर सर्दी होते मला खूप. मसाज करून घेते. केसाचा मसाज करून तर झालेला आहे आणि शॅम्पू कंडिशनर लावल्यानंतर मग हा हेअर मास्क लावते मी. आठवड्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं दोनदा दोनदा मी हेअर वॉश करते वीकमध्ये. तर मग हा जो मास्क आहे मी जपानवरून आणला होता, तर दहा पंधरा मिनटं कंडिशनर झाल्यानंतर ते वॉश केल्यानंतर मग हा मास्क लावते, दहा पंधरा मिनटं ठेवते आणि परत वॉश करते. आणि केस इतके छान आणि सिल्की होतात ना. तर ही फर्स्ट स्टेप आहे. जेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला करायला वेळ मिळत नाही, माहिती आहे खूप काही गोष्टी, पण वेळात वेळ काढून या गोष्टी मी करते स्वतःसाठी.
आणि बाकीच्यांसाठी सुद्धा. तर चला आता मी हे अर्धा पाऊण तास ठेवणार आहे, त्यानंतर हे वॉश करून घेते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे इम्पॉर्टंट त्यासुद्धा शेअर करते. तर हेअर केअर रुटीनचं तर तुम्हाला दाखवलं आणि आता आहे स्किन केअर. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळ्या गोष्टी शेअर करणं, म्हणजे हेअर केअर करणं पण, स्किन केअर करणं, पॉझिटिव्ह राहणं, हेल्दी राहणं, परत ॲक्टिव्हिटी करणं, हे सगळं मी आज कव्हर करणार आहे. म्हणजे नॉर्मली या गोष्टी मी करत असते, त्या आज मी त्याच गोष्टी सांगते. प्लस म्हणजे स्वतःची काळजी घेणं पण होतं आणि पॉझिटिव्ह राहणं पण होतं, कोणत्याही निगेटिव्ह गोष्टी डोक्यात येत नाही आणि या गोष्टी स्वतःला बिझी ठेवणं पण होतं. हे टोनर यूज केलं मी टेन सेकंद, थोडंसं टॅप करते मी. हे मॉर्निंग मॉइश्चरायझर आणि यानंतर यूज करणं मी sunscreen lotion, lip balm, that's it. आवरून झालं माझं आणि आता मला देवपूजा करायची आहे. भरपूर जण देवाला मानत असतील, काही लोक नाही मानत असतील, तर ती गोष्ट वेगळी आहे. पण देवाला जर तुम्ही मानत असाल तर सकाळची सुरुवात मस्त आहे ना, छानशा अशा मंत्रांनी सुरुवात करा. मी जो दिवस असतो त्या दिवसानुसार मंत्र लावत असते आणि देवाची पूजा करत असते आणि त्यामुळे खरंच मला ना खूप पॉझिटिव्हिटी येते. आणि प्रत्येकाचं वेगळं असू शकतं, पण माझं मी स्वतःचं सांगते, मला खूप प्रसन्न वाटतं अगरबत्ती लावणं, मंत्र लावणं, पूजा करणं, नेहमी पॉझिटिव्ह विचार करणं. कधी कधी आपल्या डोक्यात आहे ना निगेटिव्ह विचार येतात का, हे असं केलं तर होणार का, तसं केलं तर कसं होणार, मी या गोष्टी मला कशा करता येणार हा मी नेहमी विचार करत असते. किंवा हे कसं होणार, हे नाही होणार, मी नाही हा प्रश्न नाही हा मी कधीच विचार करत नाही, होणार हाच मी विचार करत असते. आणि माझ्या मनातल्या ज्या गोष्टी असतात ना, तर माझ्या मनातल्या ज्या गोष्टी असतात ना, तर, तर मी त्या देवाच्या समोर बसून त्या सगळ्या गोष्टी बोलत असते. त्यामुळे माझं मन एकदम हलकं होत असतं, मला खूप छान वाटतं. जे प्रश्न मला पडलेले असतात त्याचं उत्तर मला मिळतं. तर मला देवावर श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही, पण मला देवावर श्रद्धा आहे. तर चला आता देवपूजा मी करून घेते. देवपूजा करून झाल्याच्या नंतर मग माझी ना दिवसाची सुरुवात होते. म्हणजे मग स्वयंपाक करणं, दिवसभराचं जे आहे ते सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं, बाहेरच्या गोष्टी सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं, तर हे मी करत असते.
पाणी भरपूर पिलं पाहिजे, मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं. आणि आता एक ग्लास भरून पाणी पिते मी. एक ग्लास भरून पिला तरी चालेल, ह्याच्यापेक्षा अजून थोडं प्यायचं असेल पिलं तरी चालेल. जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी पाणी पिते, कारण की मला ती पहिल्यापासून सवय लागलेली आहे त्यामुळे. आता स्वयंपाक करायचा आहे. आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचा हा विचार करते. नॉर्मली कडधान्य घरात असतात तर ते मी बनवत असते आणि पालेभाज्या पण खूप गरजेचं आहे ते पण बघते. तर आता फ्रीजमध्ये जर आता बघितलं तर काहीच नाही आहे, फक्त शिमला मिरची आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. तर मग मी विचार करते जाऊ पटकन सगळा भाजीपाला जो आहे तो घेऊन येऊ, कारण की आता कडधान्य आहे पण ते ना लगेच आता भिजवलेले नाही आहे, पटकन काय बनवायचं विचार करते मी. आणि पॉसिबल झालं तर मग आता पटकन जाऊन येते मी. म्हणजे कसं संध्याकाळचे पण मला ना मग संध्याकाळी पण मला आयडिया येईल मग काय बनवता येईल, असं भरपूर गोष्टी अवेलेबल असेल तर. चल. आणि सकाळपासून इतका वारा येत आहे ना जोर जोरात आहे बघा. थंडी पण खूप जास्त वाढलेली आहे. आणि आपलं हे सूर्यफूलचं जे झाड आहे बघा खराब झालेलं आहे. आता त्याची जी पानं आहे ती गळून जाणार आणि ते झाड पण मला असं वाटतं मरून जाणार. त्याच्यानंतर ॲपलचं झाड आहे ते त्याची पानं पण आहे ना एकदम गळून जाणार, म्हणजे काहीच दिसणार नाही. आणि आपलं जे अंजीरचं झाड आहे बघा त्याच्यावरची जी पानं आहे अजून तरी गळून पडली नाहीये, आहे तसंच आहे, पण ते झाड थोडंसं मोठं झालेलं आहे, तुमच्या सुद्धा लक्षात येत असेल बघा. स्वयंपाकाची तयारी करते आणि भाज्या वगैरे ना मी दुपारून जाणार आहे आणायला, कारण की आत्ता जर गेले ना तर मग स्वयंपाकाला पण उशीर होईल. आणि आज आहे मंगळवार आणि परिबेलाची हाफ डे स्कूल असते, दीड वाजता त्यांची स्कूल सुटते आणि मला घरातनं एक वाजता निघावं लागणार. आणि म्हणून मग मी विचार केला स्कूलमधून त्यांना आणलं का मग जाता येईल. तर आता मी काय करते, मसूरची डाळ, भात आणि शिमला मिरचीची बेसन पीठ पेरून अशी मी ती भाजी बनवते. आणि परिबेलाला खूप आवडते ती, मी त्या दिवशी बनवली होती ना तर इतकी आवडली होती, मी एक्सपेक्ट केलं नव्हतं त्या दोघींना आवडणार, पण खूप आवडीने खात होत्या. आणि मग मसूरची डाळ वरण भातच लावते, म्हणजे मसूरची डाळ आणि भात लावते, कुकरमध्ये होऊन जाणार.
तर शिमला मिरचीची मी पीठ पेरून भाजी बनवते. तर मी सर्वात अगोदर काय केलं होतं, तेल टाकलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण ठेचून टाकला, कांदा परतवला आणि त्यानंतर हे श-, शिमला मिरची कट करून टाकली आणि नंतर लाल मिरची पावडर, हळद, मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर पण यामध्ये ॲड केली. आता बघा ही शिमला मिरची थोडीशी शिजलेली आहे. यामध्ये आता हे जे भाजलेलं थोडंसं आहे ना भाजून घेतलं बेसन पीठ, ते ॲड करणार. हे ॲड करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा बेसन पीठ टाकलं आणि चांगली हे मिक्स करून घेतलं आणि भाजून बेसन पीठ टाकलं ना तर भाजी खूप सुंदर लागते. स्वयंपाक झाला माझा पूर्ण, बारा वाजलेले आहेत बरोबर. आणि इथे बघा शिमला मिरचीची पीठ पेरून भाजी केलेली आहे, इतकी मस्त झालेली आहे ना. इथे आहे भात, इथे आहे, अ, मसूरची आमटी. हे बघा, अ, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरचं वाटण करून मी ही बनवलेली आहे. आणि इथे आहे चपात्या. म्हणजे घरच्यांचा, घरच्यांचा सुद्धा आपण विचार करतो जेव्हा आपण स्वयंपाक करायला घेतो, पौष्टिक हायजीन मेंटेन करून हा स्वयंपाक बनवतो. आणि आता जेवण करायला बसू, त्यानंतर मग मला परत जायचं आहे परिबेलाला स्कूलला आणायला. अ, एक वाजता आहे, म्हणजे एक तासाने मला निघायचं आहे. आणि त्यानंतर आता जेवण झाल्यानंतर मला व्हिटॅमिन डीची टॅबलेट घ्यायची आहे, कारण की हे मस्ट आहे थंडीमध्ये, तर हे तर कंपल्सरी घ्यावीच लागते आम्हाला. अ, कारण की कधी कधी काय असतं, आपल्याला व्हिटॅमिन डीची मी खूप वेळेस सांगितलं, व्हिटॅमिन डी जर आपल्या शरीरामध्ये कमतरता असेल तर खूप काही गोष्टी, स्ट्रेस, अ, येतो, खूप जास्त डिप्रेशनसारखं होतं, अ, हेअरफॉल होतो. आणि जर तुमचं व्हिटॅमिन डी एकदम चांगलं असेल तुमच्या शरीरामध्ये, अ, तर मग काहीच असं प्रॉब्लेम येत नाही, पण घेणं गरजेचं आहे. आणि इथे थंडीमध्ये त्याची जास्त गरज लागते. आणि मोस्टली मी काय करते, दुपारच्या जेवणामध्ये घेते. अ, एक तर तुम्ही ब्रेकफास्ट नंतर पण घेऊ शकता, पण मोस्टली, अ, लंच, लंच जेव्हा करतो ना त्यामध्येच आहे ना, अ, डॉक्टर्स ॲडवाईस देतात का त्यामध्ये तुम्ही घ्या. तर मनोज पण घेणार आहे व्हिटॅमिन डी, मी पण घेणार आहे. आणि परिबेलाने, अ, सकाळीच घेतलेले आहे ब्रेकफास्ट नंतर, कारण की स्कूलमध्ये त्यांना टॅबलेट घ्यायचं लक्षात राहत नाही म्हणून. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर बोलते. बघा अशा अशा बॉटलच्या शेपमध्ये आहे आणि नॉर्मल टॅबलेट असतं ना तर त्या शेपमध्ये पण मिळतं व्हिटॅमिन डी थ्री. आणि थंडीमध्ये इथे डेली घेतात हे, अदरवाईज मग आठवड्यातनं एकदा घेतलं तरी चालेल, पण थंडीमध्ये डेली. जेवण झालं, माझी जी मेडिसिन होती व्हिटॅमिन डी थ्रीची ते पण घेतलं. आणि जेवण पण क्वांटिटीमध्ये असं, एक चपाती, दही, एक थोडीशी थोडी भाजी आणि आता ही मसूरची डाळ घेतली होती, मसूरची आमटी ती वाटीभर. तर हे क्वांटिटीमध्ये जेवण असतं आणि आपल्या हातात आहे. मी नेहमी म्हणते आपल्या हातात आहे क्वांटिटीनुसार जेवण करायचं. भरपूर जण म्हणतात एवढं एवढं जेवण केलं तर मग पोट भरणार नाही, मग ते तेच इम्पॉर्टंट असतं ना. आपल्या जेवणावर ऐंशी टक्के असतं आणि एक्सरसाइजवर ट्वेंटी पर्सेंट असतं. आता मी माझी स्वतःची काळजी घेते, म्हणजे मला जर योगा करायला नाही जमलं तर मग मी वॉकला जाते किंवा माझं जास्त बाहेर चालणं झालं तर मग ते होऊन जातं. कारण की घरातच तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा पण म्हणतो ना आपण का डेली दहा हजार स्टेप चालल्याच पाहिजे, जेणेकरून ना ते हेल्दी असतं आपल्या बॉडीसाठी किंवा चांगलं असतं आपल्या लाईफस्टाईलसाठी. तर तुम्हाला माहिती का सहा साडेसहा हजार स्टेप्स माझ्या घरातच होतात फक्त. घरातलं आवरून वर खाली जाणं, परिवेलाला आणणं, याच्यामध्ये सहा साडेसहा हजार स्टेप्स होऊन जातात. आणि त्यानंतर मग मी योगा वगैरे करते तर ते माझं व्यवस्थित होतं. आज मी माझी स्वतःची काळजी घेते म्हणूनच तुम्ही बघता लग्नाला अकरा वर्ष झालेले आहे, मी माझ्या स्वतःला फिट ठेवलेलं आहे, माझं साईड फॅट सुद्धा नाहीये. त्याचं कारण हे का असं ते इझिली त्या गोष्टी होत नाही, त्याच्यासाठी ऑफकोर्स मेहनत घ्यावी लागते. तुमच्या जेवणावर तुमचा कंट्रोल असला पाहिजे. जर मला दुपारी वाटतं मी खूप हेवी जेवण केलेलं आहे तर रात्री थोडंसं कमी करते, किंवा दुपारी थोडंसं कमी असेल तर थोडंसं रात्री मग मला जेवढं क्वांटिटीमध्ये खायचं तेवढं मी खाते. प्लस मला माझ्या ज्या गायनिक आहे त्याने सुद्धा सांगितलेलं आहे का जेवण आपण करतो पण ते सगळं आपल्या शरीरासाठी तेवढं पोषक असेल असं नाहीये, त्याच्यासाठी थोड्या मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट पण घेतल्या पाहिजे, जेणेकरून मग ती आपल्या बॉडीसाठी त्या गोष्टी पूर्ण होतात. ती म्हणते कधी कधी याची सुद्धा गरज लागते, तर मल्टीव्हिटॅमिन सुद्धा असते. तर रात्री झोपण्याच्या वेळेस मी मल्टीव्हिटॅमिन घेते, व्हिटॅमिन डी थ्री घेते आणि या आपल्या शरीरासाठी लागणाऱ्या गरजा आहेत. आणि म्हणून मी म्हणते नेहमी का आपण सगळ्याच गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, केसांपासून तर चेहऱ्यापासून, ॲक्टिव्हिटीपासून, आपण ज्या मेडिसिन्स घेतो त्या, या सगळ्या गोष्टी मी आठवणीने करत असते आणि त्या गोष्टी मी फॉलो करते. आणि मी या फॉलो करते तर मी विचार केला चला हे या गोष्टी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. प्लस पॉझिटिव्ह राहणं आणि पॉझिटिव्हच विचार करणं या गोष्टी पण यामध्ये असतात, दिवसभराच्या या गोष्टी करते तेव्हा. म्हणून हा व्हिडिओ मला डिटेलमध्ये ॲक्च्युली बनवायचा होता. चला आता थोडासा रेस्ट करते, कारण की कंटिन्यू मी किचनमध्ये उभी होती, रेस्ट करते, परिवेलाला आणते आणि नंतर परिबेलाला जस्ट घेऊन आले स्कूलमधनं आणि दोघींना जेवायला दिलेलं आहे. आणि परिबेलाला परिबेलाच्या स्कूलमध्ये ना फ्रूट्ससुद्धा असतात ठेवलेले. जर कोणाला काही भूक लागली मध्ये मध्ये तर मग तुम्ही फ्रूट खाऊ शकता. इवन कॅरेटसुद्धा असतात आणि ते फ्रेश कॅरेट्स असतात. परी म्हणते फार्ममधनं आणतात मम्मी आणि ते असे वॉश करून असे ठेवतात, खूप हेल्दी असतात. आणि बेला आता स्कूल सुटल्यानंतर ती ते कॅरेट खात होते आणि मी जस्ट टेस्ट केले ते कॅरेट, इतके गोड होते, खूप गोड होते. आणि इथले कॅरेट्स तुम्हाला माहिती आहे ऑरेंज कलरचे असतात. तर ती म्हणते मला आता जास्त खूप जास्त भूक नाही म्हणून मग आता थोडंसंच घेतलेलं आहे तिने जेवण करायला. आणि नंतर भूक लागल्यानंतर मग ती व्यवस्थित जेवण करणार. पण परीला तर लागली होती भूक, परी जेवण करते. आणि तिला शिमला मिरची बेसन पे पेरू बेसन पीठ पेरून ती आवडते खूप भाजी, तर खुश झाली ती. आणि आज जास्त ट्रॅफिक नव्हती त्यामुळे मग मी पंधरा मिनिटातच आले घरी, नाही तर मग वीस पंचवीस कधी कधी अर्धा ताससुद्धा लागतो, डिपेंड्स ट्रॅफिक किती आहे. आणि मध्ये मध्ये रस्त्यांचं सुद्धा काम असतं ना चालू, तर त्यामुळे मग जास्तच ट्रॅफिक होते. चला मग आता घरातल्या बाकीच्या गोष्टी बघते आणि मग बाकीच्या गोष्टी ज्या असेल मग ते शेअर करते.
शॉपमध्ये आले आहे मी आता आणि व्हेजिटेबल्स वगैरे घ्यायचे आहे. मला घ्याय यायचं होतं पण सकाळी तुम्ही बघितलं, मला वेळच मिळाला नाही. तर आता परी म्हणते मी येते तुझ्यासोबत, आणि बेलाला यायचं नव्हतं माझ्यासोबत कारण की थंडी आहे बाहेर, तर तिला आराम करायचा होता. मग परी आणि मी आलेलो आहोत आता पटकन. चला आता भाज्या वगैरे घेते मी पटकन. आता इथे जशी आहे ना थंडी स्टार्ट होते ना तर तसे ऑरेंजेस पण आहे ना खूप जास्त येतात आणि वेगवेगळ्या कंट्रीजचे येतात आणि खूप गोड असतात. हे तर खूप गोड असतं.
हा, आणि हे ना स्पॅनिश आहे.
हो, स्पेनचे.
कोकोनट घ्यायचे का?
हो, कोकोनट पण, कोकोनट वॉटर पण घ्यायचं.
तिथे मागे.
हो, घेऊ आपण. तर कोकोनट वॉटर आहे इथे, आपलं नारळ पाणी. हे आहे तीन युरोला, म्हणजे तीनशे रुपयाला आहे हे एक.
मी दोन घेतले.
घे बाबू अजून घे ना.
आणि व्हिएतनामचे.
हो, व्हिएतनामचे.
हे वाले घेऊ आपण.
हम्म.
अं,
हे बघा, दोन पिशव्या भरलेल्या आहे, सामान आणलेलं आहे. यामध्ये फ्रूट्स आहे आणि मी नारळ पाणी सुद्धा घेऊन आलेले आहे. ते बघा, हे चार चौघांसाठी चार हे नारळ पाणी. हे बघा, हे नारळ असं पूर्ण पॅक आहे आणि या याच्यामध्ये दोन दोन तीन आणि परी आता नारळ पाणी पिते, तिला आत्ता प्यायचं होतं म्हणून. पालक घेऊन आलेले आहे आणि परत मग कॉलीफ्लॉवर, हे बघा लिंबू, परत काकडी, ब्रेड आणि परत बाकीचे हे फ्लेवरचं दही आणलेलं आहे परिबेलासाठी. त्यानंतर हे ॲपल्स आणि हे ब्रेड, ब्राऊन ब्रेड आहे. त्यानंतर मग कॉर्न घेऊन आलेले आहे मी. हे बघा, हे कॉर्न घेऊन आलेले आहे आणि फ्रेंच बीन्स पण एकदम मला फ्रेश दिसले. आणि एवढं सगळं सामान आणलं आणि हे सगळं सामान मला आता ठेवायचं आहे आणि मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर मी विचार केला हे जे सामान आहे ना नंतर ठेवू, काही आता घाई नाही आहे मला, कारण मी थोडा वेळ अगोदरच आलेली आहे त्यामुळे. आणि फ्रूट्स पण संपत आले होते, फक्त आता इथे ग्रीन कलरचेच ॲपल राहिले होते तीन चार, आणि मग ऑरेंजेस, बनाना ते सगळं घेऊन आले. आणि परत ब्रेड नव्हते तर ब्रेड पण घेऊन आले मी. आणि तेच विचार करत होते काय काय लागतंय आणि म्हणून मग मी गेले होते. आणि दही पण संपलं होतं म्हणून दही पण घेतलं. आणि आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे. बेला तर झोपून गेली, इतकी दमली होती आज ती आणि तिला झोप लागली. आणि दुपारी बघितलं तुम्ही का मी मसूर आमटी बनवली होती भाजी. आता मी चपात्या बनवते. चपात्या बनवून झाल्यानंतर मग मला भातसुद्धा गरम लावायचा आहे. तर असा होता आजचा दिवस. आणि आजच्या व्हिडिओमध्ये, आणि हो, जेवण झाल्यानंतर मला मल्टी मल्टीविटामिनच्या टॅबलेटसुद्धा घ्यायचे, म्हणजे एक टॅबलेट घेणार आहे मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे का आपल्या आयुष्यामध्ये थोडे चेंजेस करणं गरजेचं आहे.
प्रत्येक म्हणजे प्रत्येकाच्या थोडाफार असा प्रॉब्लेम असतो प्रत्येकाच्या लाईफमध्ये, पण त्याच गोष्टी धरून बसणं चुकीचं आहे मला असं वाटतं. त्याच्यातनं बाहेर निघून या सगळ्या जर गोष्टी केल्या ना तर आपण ना खुश राहू शकतो, फिट राहू शकतो, हेल्दी राहू शकतो. आणि स्वतःच्या बाबतीत हे जे मेडिकेशन वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या पण मी त्यामध्ये मेन्शन केलेल्या आहे. तर थोडक्यात हेच सांगण्याचा माझा प्रयत्न होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.